अच्छा.
आपल्या स्रोतांमध्ये मानवी तस्करी आणि जबरदस्तीने काम करून घेण्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
ओहो.
या टोळीने काय केलं, हजारो लोकांना, विशेषतः चीनच्या नागरिकांना नोकरीचं आमिष दाखवलं किंवा काहींचं तर अपहरण केलं आणि त्यांना म्यानमारमधील त्यांच्या अड्ड्यांवर आणलं.
आणि तिथे काय करायचे?
तिथे त्यांना याच फसवणुकीच्या कामाला लावलं जायचं.
म्हणजे लोकांना फसवलं पण जायचं आणि त्यांच्याकडूनच इतरांना फसवण्याचं काम जबरदस्तीने करून घेतलं जायचं. काय भयानक आहे हे.
अगदी तसंच. आणि तिथली परिस्थिती अत्यंत भीषण होती असं समजतंय.
म्हणजे?
म्हणजे या लोकांना अमानुष वागणूक मिळायची. जर कोणी काम करायला नाही म्हटलं किंवा पळून जायचा प्रयत्न केला तर त्यांना मारहाण केली जायची, डांबून ठेवलं जायचं.
अरे देवा.
आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे कोर्टाच्या नोंदीनुसार या टोळीच्या अत्याचारांमुळे आणि त्यांनी निर्माण केलेल्या धोकादायक परिस्थितीमुळे कमीत कमी दहा कामगारांचा मृत्यू झाला आहे.
दहा लोकांचा मृत्यू?
हो. त्यामुळे हे फक्त आर्थिक गुन्हेगारीचं